नमस्कार. हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आहे अठरा जून दोन हजार चोवीस. आजपासून परत शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस, बावीस जून पर्यंत राज्यामध्ये भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत सांगायचं झालं तर राज्यामध्ये तेवीस जून पासून म्हणजे तेवीस जून ते तीस जून दरम्यान राज्यात विदर्भातून पावसाला सुरुवात होणार आहे आणि तेवीस जून पासून तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस थोडा कमी प्रमाणात पाऊस राहील, म्हणजे पंचवीस जून पर्यंत. पण राज्यात सव्वीस जून ते तीस जूनच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना सांगायचं झालं तर म्हणजे आता ह्या बावीस जून पर्यंत म्हणजे आज अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस जून पर्यंत राज्यात भाग बदलत पडणार आहे. बावीस जून, तेवीस, चोवीस आणि पंचवीस पर्यंत राज्यात म्हणजे तुरळक स्वरूपाचा पण चांगला पाऊस पडणार आहे, म्हणजे बावीस. नमस्कार. पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी. नमस्कार. पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आहे अठरा जून.